नमस्कार, welcome to me homemaker. आम्ही आज नर्सरीमध्ये गेलो होतो आणि तिथून हे खत आणलेलं आहे झाडांमध्ये टाकण्यासाठी. आणि ही दोन मातीची भांडी, म्हणजे एक दह्यासाठी आणलेलं आहे आणि एक स्वयंपाक वगैरे करण्यासाठी जी हांडी असते ती. तर बऱ्याच दिवसांपासून घ्यायचा विचार होता, पण कळत नव्हतं ते नक्की, म्हणजे भांडी वाजवून पण आपल्याला एवढी काही आयडिया नसते, म्हणून मग आज बरोबर वाटल्या म्हणून घेऊन घेतल्या. तर ही दह्याची जी आहे ती 60 रुपयाला दिलं त्याने आणि काळी जी हंडी आहे ती 150 रुपयाला. तर बाकीचे जे हंड्या होत्या तिथे त्याच्यापेक्षा ही थोडीशी मला वजनदार वाटली, म्हणून मग मी हीच घेतली आहे. आता बघूयात बरोबर आहे का नाही, म्हणजे स्वयंपाक केल्यानंतरच समजणार ते. आणि हे जे खत आणलेलं आहे कंपोस्ट, तर ते म्हणजे हे असं रेडीमेड आणलेलं ते टाकायला बरं पडतं. ॲक्च्युली जो म्हणजे भरपूर झाडं असतील आपल्याकडे तर ते खत घरी तयार केलेलं ते परवडतं. आणि माझ्या इथे ॲक्च्युली इतके जास्त झाडं नाही आहेत, म्हणून मग मी हे रेडीमेडच घेऊन आली आहे. आणि आपण जो कंपोस्ट बनवतो घरी तर त्याने मच्छरं वगैरे आणि बारीक बारीक किडे होण्याचे पण खूप चान्सेस असतात. तर म्हणून मग म्हटलं जेव्हा माझ्याकडे भरपूर झाडं असतील तेव्हा मी नक्की करेलच, पण सध्या तरी म्हटलं हा रेडीमेड आणलेला कंपोस्ट तोच आपण टाकूयात झाडांना. तर माती कमी असेल तरी चालतं, पण थोडंसं खत अधूनमधून आपल्याला टाकायलाच पाहिजे. म्हणजे जरी साधी फुलांची पण असली तरी त्यांच्यामध्ये खत टाकावं, झाडं अगदी छान वाढतात मग. तर एका कुंडीमध्ये 1 ते 1.5 चमचा एवढंच टाकायचं असतं आणि 8 दिवसातून एक वेळा टाकायचं असं त्या पॅकेटवर लिहिलेलं आहे. तर हा कढीपत्त्याचं झाड आहे आणि इथे माझ्याकडे ना जेवढे पण झाडं आहेत ते सगळे मी बियांपासूनच तयार केलेले आहे. म्हणजे 2 मी टोमॅटोचे लावले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्यांचे. तर हिरव्या मिरच्यांचे बिया सुकवून मग लावले आहेत आणि तसंच टोमॅटोचं पण केलेलं आहे. त्याचबरोबर एक माझ्याकडे अपराजिताचा जो फूल असतो त्याचं पण आहे, त्याच्या पण बिया मला भेटल्या होत्या, मग ते पण मी लावून घेतलं. तर 3 ते 4 महिने लागतातच यांना वाढायला आणि फुलं वगैरे यायला. तर म्हणजे माती किंवा जागे जमिनीत असतील तर लवकर वाढतात आणि कुंडीमध्ये तो थोडा वेळ लागतोच. आणि एक शेवटी अजून एक झाड आहे, तो पांढऱ्या रंगाच्या फुलांचं झाड आहे, तर ते पण छान वाढत आहे आता.
तर कंपोस्ट टाकून झालं का थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आणि उन्हाळ्यामध्ये असं पण आपल्याला 2 वेळा तरी झाडांना पाणी द्यायलाच पाहिजे, तेव्हाच ते व्यवस्थित वाढतात. आणि हे जे छोटे छोटे आहेत ते इंडोर प्लांट्स आहेत, पण तरी पण म्हणजे मी अगदी उन्हात ठेवलेलं नाही आहे. थोडे ते पण वाढले का नंतर मी कुंडीमध्ये लावून घेणार आहे. तर बॉटलच्या झाकणला होल करून अशाच पद्धतीने टाकते मी. तर म्हणजे खूप जास्त आपण सुरुवातीलाच कुठल्याही गोष्टीसाठी खर्च करायला नको असं मला वाटतं. म्हणजे नंतर गोष्टी वाढल्या छान होत असतील तर मगच आपण पुढे काहीतरी करावं असं. हा जो झाड आहे ना हा टोमॅटोचा आहे. ॲक्च्युली ह्याला फुलं येत आहेत पण ना त्याचे रूट्स कुंडीतून म्हणजे कुंडीला खाली जे होल्स असतात तिथून बाहेर येत आहेत, म्हणजे ह्याला ॲक्च्युली जागा कमी पडते आहे. तर फुलं येत आहेत पण त्याला टोमॅटो अजून आलेला नाही. तर मी थोड्या दिवस अजून बघेल आणि जर का टोमॅटो आले नाही तर मग मी ते सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये थोडीशी जागा आहे, मग तिथे मातीची झाडं लावलेली तिथे लावून टाकेल. आणि ही तुळस आहे आणि त्या कुंडीमध्ये मी जे लाफिंग बुद्ध असतात ते ठेवले आहेत. आणि हा जो अपराजिताचा आहे, ह्याचे पण ह्या नाही, ह्या मिरचीचे आहे दोघं आणि एक अपराजिताचा आहे. तर त्याला पण छान फुलं येत आहेत आता. तर कंपोस्ट पण एकदा टाकलं का म्हणजे जरी 8 दिवसातून नाही पण आपण टाकलं ना तरी 15-20 दिवसातून एक वेळा टाकलं तरी झाडं अगदी छान राहतात. हा मनी प्लांट पण मी विकत घेऊन आले आहे, तर ह्याला दुसऱ्या ह्याच्यामध्ये रिपॉट करायचं आहे आता, पण सध्या तरी ह्यातच राहू देणार आहे. आणि खूप दिवसांपासून इच्छा होती पण म्हणजे मनी प्लांट आणायचं, तर बऱ्याचदा आपण जसं विचार करतो तसं भेटत नाही आणि मध्येच कधीतरी दिसलं का मग ते घेतल्याशिवाय होत राहील म्हणजे राहायलाच होत नाही. म्हणून मग मला हा खूप छान वाटला तर लगेचच घेऊन घेतला आपण. आता याच्यापुढे मला वाटत नाही कधी मी मनी प्लांट घेणार, कारण ह्या एकाच ह्याच्यातून भरपूर प्रपोगेट करता येणार. तर ह्याला खूप फांद्या आहेत अशा आणि मस्त दिसते. तर 2 आणले आहेत, अजून एक आहे तो किचनच्या तिथे ठेवलेला आहे. चला आता आपण ही मातीची भांडी आहे ती साफ करून घेऊयात.
तर ह्यांना अगोदर धुवून पाण्यामध्ये ठेवायला लागतं. तर साध्या पाण्यानेच मी अगोदर धुवून घेणार आहे हे. फक्त म्हणजे हा जो दह्याचा आहे ह्याला तेल वगैरे लावायची गरज नसते आणि जो दुसरा भांडा आहे म्हणजे ज्यामध्ये आपण स्वयंपाक करतो त्याला छान वाळवून घासून वगैरे आणि शेवटी त्याला मग तेल वगैरे लावून ठेवायला लागतं. तर मी दाखवेलच पुढे कसं आणि काय करायचं, पण थोडंसं फरक असतं का दह्याचं आणि जे स्वयंपाक करण्याचं भांडं स्वच्छ करण्याचं. तर हे अगोदर मी धुवून घेणार आहे आणि 24 तासाकरता पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण बुडेल असं पाण्यामध्ये ठेवूयात. तर हे आता पूर्ण भरून जाणार, म्हणजे पूर्ण बुडतील एवढं आपण याच्यामध्ये पाणी भरून घेऊयात आणि दुसऱ्या दिवशी बघूयात आता. तर संध्याकाळी मी हे दोघं पण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये टाकून ठेवलं होतं, म्हणजे पूर्ण बुडायला पाहिजे म्हणून. तर 24 तास झाले आहेत आणि ह्याला आता आपण घासून घेऊयात. म्हणजे अगोदर ह्याला वाळवून घ्यायला लागतं. तर पुन्हा आपल्याला हे 2 दिवस तरी छान वाळू द्यायचे असतात, तर उन्हामध्येच ठेवायचं. तर 24 तास तर ऊन नसतो, पण 2 दिवस पण ठेवलं तरी म्हणजे ॲक्च्युली कच्चं राहायला नको, म्हणजे आपण जेव्हा त्यामध्ये स्वयंपाक वगैरे करू तर फुटायला नको म्हणून पाण्यात बुडवून ठेवायचं असतं आणि मग नंतर त्याला 24 तास ऊन दाखवायचं असतं. आता याला मी घासून घेते. तर कुठलाही पीठ आणि थोडंसं मीठ टाकून घासून घ्यायचं. तर इथे मी बाजरीचं पीठ वापरत आहे. राख असेल तर राखने पण घासलं तरी चालतं, पण आता सध्या तरी कोणाकडेच राख नसते. तर डाळीचं पीठ पण घेतलं तरी चालेल, पण थोडंसं मीठ टाकूनच घ्यायचं. आणि जो आपला रेग्युलर काता असतो त्याने न घासता हे नारळाचे जे केसं असतात त्याने घासायचं.
आणि साबण वगैरे अजिबात म्हणजे लिक्विड जे सोप वगैरे आपण वापरतो, विम लिक्विड वगैरे, तर ते नाही टाकायचं याच्यामध्ये. म्हणजे याच्यामध्ये बारीक खड्डे असतात, पोर्स असतात, मग त्यामध्ये जो लिक्विड गेला त्यानंतर मग आपण पाणी वगैरे टाकलं तर त्याचं फेस निघतच राहतं. तर इथे मी हे घासून घेतलं आहे छान. आता याला पुन्हा मी पाणी भरून थोडंसं आपण अगोदर ह्याच्यामध्ये काहीतरी बनवून घेऊयात. म्हणजे स्वयंपाक आपण करण्यापूर्वी ह्यामध्ये काहीतरी शिजवून घेतलं तर जे काही त्याच्यामध्ये राहिलेले मातीचे कण वगैरे असतील ते पण निघून जाणार. आता हा जो दह्याचा आहे तो पण मी घासून घेते व्यवस्थित, म्हणजे तसंच बाजरीचं पीठ आणि मीठ टाकून. ह्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे पूर्ण आणि थोडीशी मूठभर तांदूळ टाकून घेणार आहे. म्हणजे जे काही असेल एकदा थोडंसं आपण ह्यामध्ये शिजवून घेऊयात आणि त्यानंतर वापरायला भांडं हा तयार होणार. तर इथे छान उकळी आलेली आहे आणि लगेचच म्हणजे कधीही हा जो भांडा असतो मातीचा त्याला कधीही रिकामं असं गॅसवर ठेवायचं नाही. म्हणजे रिकामं असेल आणि गॅस अगदी फास्ट असेल तर मग ते फुटण्याची शक्यता असते. म्हणून मग अगोदरच यामध्ये स्वयंपाक करताना पण अगोदर यामध्ये काहीतरी टाकायचं आणि त्यानंतरच गॅस सुरू करायचा. तर इथे तांदूळ असे थोडेसे शिजले आहेत. मी आता गॅस बंद करून टाकते आणि गॅस बंद केल्यानंतर म्हणजे हे 5 मिनिटांनंतर पण यातलं पाणी उकळतच होतं. म्हणजे बराच वेळ हा जो मातीचं भांडं असतो तो गरमच असतो. तर मी सगळं पाणी टाकून दिलं आहे आणि हे पुन्हा मी उन्हामध्ये ठेवलं होतं वाळत. आता ह्याला थोडंसं तेल लावून ठेवून घेते मी, म्हणजे एक 10-15, म्हणजे तेल तर ह्यातलं लगेचच सुकून जातो, पण आता आपण हे तेल टाकून वाळवल्यानंतर अगदी रेडी होतं हे स्वयंपाक वगैरे करण्यासाठी. तर हे यातलं तेल पूर्ण वाळलं का ह्याला धुवून मग आपण यामध्ये स्वयंपाक करू शकतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेलच का स्वयंपाक ह्यामध्ये मी कसं बनवलं ते. आणि हा जो आता दह्याचा आहे तर ह्याला तर आपण गॅसवर ठेवू शकत नाही, म्हणून मग मी यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेते. म्हणजे जे काही परत मातीचे वगैरे काही कण असेल किंवा वाळवताना आपण उन्हात ठेवलं होतं त्यावेळेस काही कचरा वगैरे उडाला असेल तर ते पूर्ण निघून जाणार.
तर हे अशा पद्धतीने मी माझी दोघेही भांडी स्वच्छ करून घेतले आहे. व्हिडिओ जर का तुमची थोडी पण कामात आली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा का ह्याच पद्धतीने करतात किंवा अजून कुठली दुसरी पद्धत आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.